गणेश विसर्जनासाठी जालना महानगरपालिकेची तयारी पूर्ण. गणपती विसर्जनासाठी जालना महानगरपालिका कार्यालयानं आणले नांदेड येथील गोदावरी तट रक्षक दलाचे 80 जवान. नागरिकांनी स्वतः गणपती विसर्जन करण्याचा हट्ट धरू नये, जालना येथील श्री गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगारकर यांचं आवाहन. गणेश विसर्जनासाठी जालना महानगरपालिकेची तयारी पूर्ण झाली आहे. गणपती विसर्जनासाठी जालना महानगरपालिकेनं नांदेड येथील गोदावरी तट रक्षक दलाचे 80 जवान बोलावलेत. उद्या गणेश चतुर्दशी निमित्ताने लाडक्या बाप्पाला भक्त निरोप देणार आहेत. लाडक्या बाप्पांच्या विसर्जनासाठी जालना मनपा प्रशासनानं पूर्ण तयारी केली आहे. जालना शहरातील मोती तलाव इथं गणपती विसर्जन होणार असल्याने तेथील जागेची साफसफाई, बॅरिकेड्स बसवणे, त्याचबरोबर निर्माल्य संकलनासाठी गाडीची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान आज जालना महापालिकेचे कर्मचारी आणि श्री गणेश महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी विसर्जन स्थळाची पाहणी करून परिस्थितीचा आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान आढावा घेतलाय. नागरिकांनी स्वतः गणपती विसर्जन करण्याचा हट्ट धरू नये, तसेच पोलीस आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे, असे आवाहन जालना येथील श्री गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगारकर यांनी केलंय.
गणेश महासंघाचे अध्यक्ष आहात, कशा पद्धतीने उद्या विसर्जन होणार आणि कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
निश्चितच सर्वप्रथम मी सर्व जालन्यातील गणेश भक्त, गणेश मंडळ यांना सर्वांना गणेश महासंघातर्फे खूप खूप यांचे अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो. अतिशय उत्साही वातावरणामध्ये जालना शहरामध्ये मागील 10 दिवसापासून चांगल्या पद्धतीनं शांतते वातावरणात हिंदू धर्माच्या परंपरेनुसार उत्साही वातावरणात सण साजरा करण्यात आलेला आहे. आज उद्या आता शेवटी विसर्जनाचा दिवस जवळ आलेला आहे, त्यामुळे निश्चितच गणेश भक्तांना त्याची हुरहुर लागते आणि उद्या विसर्जन एका चांगल्या आपली महापालिका जालना महापालिका एक चांगल्या पद्धतीनं दरवर्षी विसर्जनाचं इथं आयोजन करते. त्यात ती पाहणी करण्यासाठी आम्ही आज इथं आमचे गणेश मंडळाचे गणेश महासंघाचे उपाध्यक्ष विश्वनाथ क्षीरसागर व आमचे मोहनरावजी आबोले यांच्यासोबत इथं आम्ही पाहणी केली आणि बाकी सगळे पारस नन ॲडव्होकेट धन्नावत हे सगळे सुद्धा इथं येऊन गेले आत्ताच. तर अतिशय चांगला आता नांदेडहून इथं जवळपास 80 लोकांचा स्टाफ इथं महापालिकेनं इथं आणलेला आहे. उद्या जे आपलं विसर्जन होणार आहे त्यासाठी, कारण इथं आपल्या यावर्षी भरपूर मोठमोठ्या मूर्ती आणलेल्या आहेत, जीवरक्षक तट हे इथं आणलेले आहे पुण्याचं इथं आणि जालना शहरामध्ये यावेळेस मोठमोठे गणपती मंडळे मोठमोठ्या मूर्ती आपण आता आणलेल्या आहेत. तर त्या मूर्तींचं एक व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने व्हावं, मी गणेश मंडळांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी विसर्जन करताना स्वतः करायच्या याची जबरदस्ती करू नये आणि प्रशासनाला मदत करावी. त्यांनी प्रशासनासोबत त्यांना ते मूर्ती त्यांनी त्यांना द्यावी आणि व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं विसर्जन करावं. आज आपण इथं पाहिलेलं आहे की पूर्ण स्वच्छता पूर्ण इथं करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बॅरिकेटिंगची व्यवस्था, सगळ्या घरगुती गणपती आणण्यासाठी Jalna शहरातील प्रत्येक वार्डातील जे गणपती बसले त्यांना विनंती करतो की त्यांनी घरगुती गणपती आपल्या मंडळात संकलित करावे आणि योग्य पद्धतीनं सगळ्यांना सगळं विसर्जन करताना ते गणपती सोबत आणून इथं विसर्जन करावे. त्यासाठी तिथील पूर्व बाजूला एक छोटे गणपतीच्या मूर्तीसाठी तिथं एक आपली वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच निर्माल्य संकलन करण्यासाठी तिथे पण व्यवस्था करण्यात आली, दोन्हीकडे व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने एक चांगल्या पद्धतीनं इथं लाईटचे टावर वगैरे इथं हे केले उभारलेले. मी महापालिकेचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि जालना शहरातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि व्यवस्थितपणे शांततेत निश्चितपणे आपले उद्या विसर्जनाची मिरवणूक पार पडेल असे मी गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.